नमस्कार, मी Swapna Thorat. Elite certification and innovative सोल्युशनच्या मार्फत चालू असलेल्या भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षेच्या निमित्ताने आपण आज संविधानाची तोंड ओळख करून घेण्यासाठी या यूट्यूब चॅनेलवर भेटलेलो आहोत. सर्वप्रथम आपल्या सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर स्वागत. तर आज आपण संविधानाची तोंड ओळख करणार आहोत. म्हणजे संविधान काय आहे, त्याचा इतिहास काय आहे, त्याची मूलभूत कर्तव्य काय आहेत, मूलभूत कलम काय आहेत, याची थोडक्यात माहिती जाणून घेण्यासाठी आपला आजचा हा पहिला व्हिडिओ आहे. तर आपण आज जाणूयात संविधान म्हणजे काय. संविधान म्हणजे देश चालवण्यासाठीची असलेली नियमावली, ज्याला आपण रूल बुक म्हणूयात. जसं कुठलाही खेळ खेळण्यासाठी नियमांची गरज असते, तसंच देश चालवण्यासाठी सुद्धा काही कर्तव्य, नियम अटी हे असतात आणि ह्या नियम अटी देतात आपल्याला भारतीय संविधान. उदाहरणच द्यायचं झालं, जर कुठलाही भारताचा नागरिक काही म्हणत असेल की मला कुठला धर्म पाळायचा आहे किंवा कुठला धर्म पाळायचा नाही, तर हा सगळा अधिकार देतं आपल्याला भारतीय संविधान. आता ही थोडीशी माहिती दिली संविधान म्हणजे काय, तर आता आपण पुढच्या टप्प्यामध्ये जाणून घेऊयात याचा थोडक्यात इतिहास. तर भारताचं संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारण्यात आलं आणि 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आलं, ज्याला आपण प्रजासत्ताक दिन म्हणतो. आणि आत्ताचं हे जे वर्ष 2025 हे भारतीय संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि या महोत्सवी वर्षाच्या निमित्तानेच आपण ही परीक्षा राबवत आहोत, ती म्हणजे भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षा. या परीक्षेची माहिती मी पुढे देणारच आहे. तत्पूर्वी आपण संविधानाच्या इतिहासाबद्दल आणि त्याच्या प्रमुख घटकांबद्दल जाणून घेऊयात. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधान समितीचे अध्यक्ष होते. त्यांना आपण भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतो. संविधानाचे प्रमुख घटक जर सांगायचे झाले, जर भारतीय संविधान हे 25 भागांमध्ये आहे, ज्याच्यामध्ये 12 अनुसूच्या आहेत आणि सध्या त्याच्यामध्ये 448 कलमं आहेत. त्यातले काही महत्त्वाची कलमं आपल्याला रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये अधिकार आणि कर्तव्य आणि आपली हक्क सांगत असतात. त्यातलं महत्त्वाचं कलम मी तुमच्यासमोर मांडते. त्यातलं पहिलं कलम आहे ते म्हणजे कलम 14, ज्याच्यामध्ये आपल्याला समानतेचा अधिकार मिळतो, राईट टू इक्वॅलिटी. याचाच अर्थ काय, तर सर्व भारतीयांना कायद्यासमोर समान वागणूक मिळते. हे उदाहरणासह मी स्पष्ट करते. जसा गरीब आणि श्रीमंत यांच्यावर काही जर गुन्हा झाला तर या दोघांसाठी संविधानामध्ये समान कायदा लागू आहे. यानंतरचं आर्टिकल आहे आर्टिकल 19, ज्याच्यामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य आपल्याला मिळतं, म्हणजेच फ्रीडम ऑफ स्पीच. याचा अर्थ काय, तर आपण आपली मतं मोकळेपणाने मांडू शकतात. याचं सोप्या भाषेत उदाहरण सांगायचं झालं तर आजकाल आपण सोशल मीडिया हे मोठ्या प्रमाणात यूज करतो, तर त्यामध्ये आपल्याला कमेंट्स करण्याचा, त्याच्यावर मत मांडण्याचा अधिकार आहे. म्हणजेच इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक यावर आपण मतं मांडू शकतो, पण ते मतं इतरांच्या भावना दुखवत नाही तोपर्यंत ते आपण मतं मांडू शकतो. हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आपल्याला संविधान देतं, ते कलम 19 मध्ये. आता पुढचं कलम आहे ते म्हणजे कलम 21, ज्याच्यामध्ये आपल्याला जीवनाचा आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचा अधिकार मिळतो, ज्याच्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला समानतेने जगण्याचा अधिकार आपल्याला संविधान देतं. म्हणजेच काय, उदाहरण सांगायचं तर सरकार कोणालाही बिनदिक्कत अटक करू शकत नाही. कुठल्याही सबबीशिवाय ते त्याला अटक करू शकत नाही. हा स्वातंत्र्याचा अधिकार आपल्याला संविधान देतं. यानंतरचं महत्त्वाचं कलम म्हणजे कलम 32, ज्याच्यामध्ये मूलभूत अधिकारांचं संरक्षण आपल्याला हे कलम सांगतं. याच्यात जर याचा अर्थ आहे, जर आपले अधिकार भंग झाले तर आपण थेट सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागू शकतो, आपले हक्क त्यामध्ये आपण जाऊ शकतो. उदाहरणार्थ, जर शाळा कॉलेजेसमध्ये ST SC मुलांना प्रवेश मिळत नसेल, प्रवेश जर ती शाळा कॉलेज नाकारत असेल तर तुम्हाला तुमचा तक्रार करण्याचा अधिकार हा संविधान देतो. तर आपण एवढे जर मूलभूत अधिकार आपल्याला जर संविधान देत असेल तर संविधान पाळणं देखील आपली गरज आहे. संविधान पाळणं हे आपलं कर्तव्य आहे, कारण संविधान हे केवळ कायद्याचं पुस्तक नाही तर आपल्याला आपले हक्क, कर्तव्य आणि जबाबदारी सुद्धा सांगते. फॉर एक्झाम्पल, आपल्याला संविधान हे मतदानाचा हक्क देते, पण आपण योग्य उमेदवार निवडून देशाच्या भल्यासाठी मतदान करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि आता संविधान म्हणजे देशाचा आत्मा. संविधान आपल्याला लोकशाहीमध्ये जगण्याचा अधिकार देतं. सर्वात मोठी जगातली कुठली लोकशाही असेल तर ती भारतातली आहे. म्हणजेच काय, सरकार जनतेसाठी, जनतेने आणि जनतेच्या द्वारे चालवलं जातं असं हे संविधान जे लोकशाहीवर आधारित आहे, टिकलेलं आहे. याचं उदाहरण म्हणजे आपल्या भारताचा पंतप्रधान निवडण्याचा अधिकार आपल्याला भारतीय संविधान देतं. म्हणूनच संविधान शिकणं, त्याला जाणून घेणं ही आज काळाची गरज आहे आणि प्रत्येकाने आपले हक्क, मूलभूत कर्तव्य आणि जबाबदारी जाणून घेण्यासाठी आपलं संविधान आहे. तर आपण आज संविधानाची तोंड ओळख घेतली, संविधानाबद्दल थोडीशी माहिती जाणून घेतली. तर याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला संविधानाबद्दल, त्याच्या भागांबद्दल, त्याच्या अनुसूच्यांबद्दल आणि त्यांच्या कलमांबद्दल सखोल माहिती ह्या पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहणार आहे. आणि तत्पूर्वी आपल्याला भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षेमध्ये देखील सहभाग नोंदवायचा आहे, कारण आपण ह्या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला तर आपल्याला संविधान अजून सखोल पोहोचणार आहे. ही परीक्षा आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर राबवत आहोत, ज्याचं विभाजन आम्ही 3 गटांमध्ये केलेलं आहे. ज्याचा पहिला गट हा 7वी ते 10वीचा आहे, दुसरा गट हा 11वी ते पदवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा आहे आणि तिसरा गट हा खुला गट म्हणजे महाराष्ट्रातला कुठलाही नागरिक या स्पर्धेमध्ये पात्र आहे, तो सहभागी होऊ शकतो. याची नोंदणी प्रक्रिया ही कंपनीची वेबसाईट संकेतस्थळ www.ecisindia.com या वेबसाईटवर आपण जाऊन आपली नोंदणी करू शकता. याची नोंदणी फी 500 रुपये आहे. आपली नोंदणी ह्या वेबसाईटवर झाल्यानंतर, जी MPSCच्या धर्तीवरच आहे, ती नोंदणी झाल्यानंतर आम्ही तुम्हाला घरपोच आपल्या जिल्ह्यामध्ये आपण दिलेल्या पत्त्यावर संविधानाचं पुस्तक पाठवणार आहोत आणि त्या संविधानाच्या पुस्तकातूनच पुढचा आपला हा पेपर होणार आहे, जो 100 मार्कांचा असणार आहे, ज्याच्यामध्ये 90 मार्क हे ऑब्जेक्टिव्ह म्हणजेच पर्यायी, बहुपर्यायी प्रश्न असणार आहेत. ABCD ह्या पर्यायामधनं आपल्याला तो उत्तर निवडायचा आहे.
हे 90 मार्कांसाठी असणार आहे आणि 10 मार्कासाठी आपल्याला 2 प्रश्नांची उत्तरं थोडक्यात लिहायची आहे, जी 5-5 मार्काला आहे. तर असा 100 मार्काचा पेपर हा तुमच्या जिल्ह्यामध्ये होईल. तुम्ही जे सेंटर निवडणार आहात त्या सेंटरमध्ये ही परीक्षा राबवली जाणार आहे. परीक्षेची तारीख, हॉल तिकीट जनरेट होण्याची तारीख ही आपल्याला वेळोवेळी तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सांगितलं जाईल, तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून सांगितलं जाईल, तुम्हाला इतर जे सोशल प्लॅटफॉर्म आहेत इंस्टाग्राम, फेसबुक याच्यावर देखील तुम्हाला फॉलो, सबस्क्राईब केलं तर तुम्हाला ही वेळोवेळी माहिती मिळणार आहे. तर अशा पद्धतीची ही संविधानाची परीक्षा घेऊन आपण पूर्ण महाराष्ट्रभर त्याचा जागर करत आहोत. तर आपण जितकं संविधान शिकलो, जितकं समजून घेण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला भारताचा सजग नागरिक होण्यास मदत होणार आहे आणि आपल्याला आपले मूलभूत अधिकार, आपले कर्तव्य आणि आपल्या जबाबदारी देखील कळणार आहे. तर हे फॉर्म भरण्याची मी तुम्हाला वेबसाईट देखील सांगितली आहे. नोंदणीची तारीख ही लवकरच अंतिम तारीख जवळ येणार आहे. पूर्ण जून महिना ही नोंदणी चालू असणार आहे. तर नोंदणी करण्यासाठी, रजिस्ट्रेशन करण्यासाठी अजिबात उशीर करू नका, कारण संविधान जाणून घेण्याची आणि पुढची पिढी सक्षम आणि भक्कम करण्याची हीच वेळ आहे. तर लक्षात ठेवा, संविधान वाचाल, समजाल, पाळाल तर आपला हा देश पुढे जाईल आणि पुढची पिढी ही भक्कम बनणार आहे, कारण संविधानाची जाण समृद्ध राष्ट्र निर्माण. तर भेटूयात संविधान जाणून घेण्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत संविधान वाचत राहा आणि संविधानाचं पालन करत राहा. जय संविधान. धन्यवाद.